फरार निरव मोदीला रायगड जिल्हा प्रशासनाने दिला आणखी एक धक्का. अनधिकृत बांधकाम असलेला त्याचा आलिशान बंगला जमिनीदोस्त होणारच, परंतु बंगल्यातील मौल्यवान वस्तूंचाही होणार लिलाव. नियंत्रित स्फोटकांचा वापर करून अनधिकृत बांधकाम पाडले जाणार.
पंजाब नॅशनल बँकेला करोडो रुपयांचा गंडा घालून फरार झालेला डायमंड किंग निरव मोदी याचा अलिबाग तालुक्यातील किहीम येथील बंगला नियंत्रित स्फोटाने पाडला जाणार हे निश्चित आहे. या बंगल्यातील उर्वरित वस्तूंचा लिलाव करण्यासंदर्भात रायगड जिल्हा प्रशासन व सक्त वसुली पथकाने एकत्र बसून निर्णय घ्यावा असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. निरव मोदी फरार झाल्यानंतर सक्त वसुली पथकाने त्याच्या मालमत्ता जप्त केल्या. त्यात किहीम येथील बंगलाही आहे. सत्तर गुंठे जागेवर समुद्राच्या किनारी तीस हजार चौरस फुटांचे बांधकाम करून हा आलिशान बंगला उभा करण्यात आला. परंतु तो अनधिकृत असल्याने बंगल्याचे बांधकाम पाडून टाकावे असे आदेश रायगडचे जिल्हाधिकारी डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी दिले आहेत. त्यानंतर बंगल्यातील बहुतांश किमती वस्तू हलवून सक्त वसुली पथकाने हा बंगला रायगड जिल्हा प्रशासनाच्या ताब्यात दिला आहे. पंचवीस जानेवारी रोजी बंगल्याचे बांधकाम पाडण्यास सुरुवात झाली. त्यासाठी दोन जेसीबी, दोन पोकलेन यांचा वापर करण्यात आला. परंतु या यंत्राच्या साहाय्याने बंगला जमीनदोस्त करणे शक्य नसल्याचे लक्षात आल्यानंतर लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या अभियंत्यांना पाचारण करण्यात आले. त्यांनी पाहणी करून हा बंगला नियंत्रित स्फोटाने पाडावा असा अभिप्राय दिला आहे. बांधकाम नियंत्रित स्फोटाने पाडण्यापूर्वी या बंगल्यातील उर्वरित काही वस्तू बाजूला करून त्यांचा लिलाव करण्याचा रायगड जिल्हा प्रशासनाचा विचार आहे. यासाठी रायगड जिल्हा प्रशासनानं मुंबई उच्च न्यायालयाकडे परवानगी मागितली. मात्र त्याला सक्त वसुली पथकाने आक्षेप घेतला आहे. त्यावर या दोन्ही संस्था शासकीय असल्याने दोघांनी एकत्रित बसून निर्णय घ्यावा असे उच्च न्यायालयाने सुचवले आहे. आता याबाबत विचारविनिमय करून निर्णय घेण्यासाठी सक्त वसुली पथकाने आणि रायगड जिल्हा प्रशासनाची एकत्रित बैठक लवकरच होणार आहे.